सबस्क्राईब करा इयत्ता दुसरी ऑनलाईन अभ्यासक्रम या चॅनेलला व बेल आयकॉनवर क्लिक करा नवनवीन ज्ञान मिळवण्यासाठी.
I am Aruna. Today we are going to learn Standard two English book, lesson number one point eleven, reading time. Okay, reading म्हणजे वाचणे, टाइम म्हणजे वेळ, वाचनाची वेळ. ठीक आहे, आपण वाचनाचा सराव करायचा आहे. काय सांगितलंय रे activity? Look, listen and repeat. Look म्हणजे काय? पहा. लिसन म्हणजे काय? ऐका. रिपीट म्हणजे काय? पाठोपाठ म्हणा. ओके, त्याचे तीन लोगो तिथे पहा. लुक, डोळे पाहतायत. लिसन, ऐका. रिपीट, पाठोपाठ म्हणा. यासाठी हे तीन स्माइली इथं काढलेत. चला मग आपण पाहूया काय आहे ते. काय रे या पाठामध्ये तुम्हाला चित्रांऐवजी सॉरी शब्दांऐवजी चित्र दिली आहेत आणि त्या चित्रांची, त्या पिक्चरची नावे घालून आपल्याला हे सेंटेन्सेस म्हणजे वाक्य पूर्ण करायची आहेत आणि त्या पद्धतीनं वाचनाचा सराव करायचा आहे. ठीक आहे, अशा प्रकारचा सराव आपला मराठीमध्ये झालेला आहे. असाच सेम टू सेम इंग्रजीमध्ये आपल्याला करायचा आहे. चला मी वाचायला सुरुवात करते. अगदी सावकाश वाचणार आहे मी. I am drawing and my friends are looking at my picture. I am म्हणजे मी, ड्रॉइंग चित्र काढत आहे, चित्र काढण्याला ड्रॉ म्हणतात. अँड my friends आणि माझे मित्र काय करतायत? लुकिंग पाहतायत. काय पाहतायत? ॲट my picture, माझे चित्र पाहतायत. ठीक आहे, पुढचं वाक्य बघूया. दे सी the, दे म्हणजे ते, सी म्हणजे पाहतायत. काय पाहिलंय त्यांनी बघा. अरे बापरे, इथं तर पिक्चरच काढलेलं आहे. पण हाच तर आपला पाठ आहे. पिक्चरच्या ठिकाणी त्याचं नाव घालून आपल्याला रीडिंग करायचंय. तुमच्यासाठी मी याचं स्पेलिंग लिहिणार आहे. What is this? This is sun. Right here sun, S U N, sun. Okay, आता पुढे काय आहे? The What is this? Moon. Write here moon. M O O N, moon. The stars. What is this? Star. Stars म्हणजे काय? चांदण्या. स्पेलिंग लिहा. S T A R S, stars. काय काय झालं बघा. The sun, the moon, the stars and the, what is this? काय आहे हे? ढग. बरोबर, मराठीत बरोबर. इंग्रजीत काय म्हणतात ढगांना? क्लाउड. क्लाउड्स लिहायचंय. C L O U D S, the clouds in the sky. आता झालेलं वाक्य मी परत वाचतेय पहा. कुठून सुरुवात आहे वाक्याला? दे पासून. तुम्ही याच पद्धतीनं वाचायचंय बरं का, सावकाश. They see the sun, the moon, the stars and the clouds in the sky. मित्रांनी काय काय पाहिले चित्रामध्ये? सूर्य, चंद्र, चांदण्या आणि ढग. समजले का सगळ्यांना? Okay, understand? Okay, पुढे जाऊया. पुढे काय आहे? द, अरे बापरे, हे कोण आहे? पिकॉक, पक्ष्यांचा राजा. ओके, स्पेलिंग लिहूया त्याचं. Peacock, P E A C O C K, peacock. Okay, the peacock is dancing near the, what is this? Tree. बरोबर. Right spelling here, tree. T R double E, tree. Correct. आता हे वाक्य मी पुन्हा एकदा वाचते. काय आहे इथे? The peacock is dancing near the tree. चित्रात काय काढलंय त्यांनी? मोर झाडाखाली नाचताना काढलेला आहे. डान्सिंग म्हणजे डान्स करणे, नाचणे. नियर म्हणजे जवळ. कोणाच्या जवळ? ट्री जवळ. ओके, पुन्हा एकदा वाक्य वाचते. The peacock is dancing near the tree. ठीक आहे, आता पुढे जाऊया. द काय आहे रे हे? What is this? Sparrow, चिमणी. बरोबर. स्पेलिंग लिहूया आपण स्पॅरोचं. S P A R R O W, the sparrow. पुढे वाचूया. The sparrow, खालची ओळ बघा सगळ्यांनी. Sparrow is sitting in between the, who is this? Black color, crow, कावळा. Correct. Write down crow. C R O W, crow. And the, who is this? Yellow color and red beak. Correct. Parrot. P A R R O T, parrot. चला पुन्हा एकदा आपण हे वाक्य वाचूया. वाक्य पूर्ण झाले नाही का? इथं फुल स्टॉप आहे पॅरोटच्या पुढे. काय आहे वाक्य? The sparrow is sitting in between the crow and the parrot. Okay, understand? अर्थ माहिती आहे का तुम्हाला याचा? काय अर्थ आहे? चित्रामध्ये त्यांनी काय काढलंय? The sparrow म्हणजे चिमणी, is sitting म्हणजे बसली आहे. कुठे बसली आहे? बिटवीन, इन बिटवीन म्हणजे च्या मध्ये. कोणाच्या मध्ये? Crow and the parrot. Crow म्हणजे कोण? कावळा. आणि पॅरोट म्हणजे कोण? पोपट. बरोबर. चला पुढे बघूया. द पॅरोटच्या पुढे शब्द आहे T H E the. The who is this? This is cow. C O W, cow. Cow and the deer. Deer म्हणजे काय? हरिण. बरोबर. D E E R, the cow and the deer म्हणजे गाय आणि हरिण. आर ग्रेझिंग. ग्रेझिंग, ग्रेझिंग म्हणजे काय? ग्रेझिंग म्हणजे चरत आहेत. इन the meadow. Grazing म्हणजे चरणे. तुम्हाला माहितीसाठी देतेय, वेगळा शब्द आहे म्हणून त्याचा अर्थ तुम्हाला सांगतेय. In the meadow.
आता गाय आणि हरिण हे काय खातात? गवत खातात, हो की नाही? मग ते कुठे खातायत? मिडो. मिडो म्हणजे रानात, कुरणामध्ये ते चरतायत, असं चित्र त्यांनी त्याच्यामध्ये काढलेलं आहे. हे वाक्य पुन्हा एकदा वाचूया. The cow and the deer are grazing in the meadow. Meadow म्हणजे रान किंवा कुरण असंही आपण त्याला म्हणतो. ठीक आहे. ज्या ठिकाणी गवत मोठ्या प्रमाणात उगवलेलं असतं त्याला कुरण किंवा रान असं म्हणतो. पुढे बघूया. The who is this? This is monkey. Hoop hoop monkey. Write down spelling here. Monkey. M O N K E Y. Monkey. The monkey is sitting up there on a branch of the tree. चला ट्रीचं स्पेलिंग लिहा. आपण वर लिहिलंय ट्री, हो की नाही? असं सेम खाली लिहा. टी आर ई ई. आता हे सेंटेन्स मी पुन्हा एकदा वाचते. हा. The monkey is sitting up there on a branch of the tree. Okay, आता पुढे बघूया. द कोण आहे बरं? ही कोण आहे? स्क्विरल. चला लिहा स्क्विरलचं spelling. S Q U I R R E L. The squirrel. Squirrel म्हणजे खारुताई. Is also sitting, खार सुद्धा बसली आहे कुठे? On a branch of tree. Of the tree. आता इथे पुन्हा ट्रीचं चित्र आलेलं आहे, तिथं आपण स्पेलिंग लिहायचंय ट्री. आता ते तुम्ही लिहायचंय, कारण या पाठात दोन वेळा ट्रीचं स्पेलिंग झालेलं आहे. आता इथं एकच बदल आपल्याला काय दिसतो? अल्सो सिटिंग म्हणजे ती सुद्धा. मग आणखीन कोण बसलंय? तर वरच वाक्य आहे the monkey. Monkey काय केलंय? Sitting up there on a branch. Sitting म्हणजे बसलंय, अप म्हणजे झाडाच्या वर, नाही वर, कशाच्या वर? There on a branch. Branch म्हणजे फांदी, फांदीच्या वर. फांदी कशाची? Of the tree. मला माहिती आहे तुमचा थोडासा गोंधळ झालाय की काय आहे हे नक्की, पण विद्यार्थी मित्रांनो घाबरून जायचं कारण नाही. याच्यामध्ये तुमच्यासारख्याच एका मुलानं चित्र काढलेलं आहे वेगवेगळी, आणि ती चित्र त्याचे मित्र पाहतायत आणि त्या चित्राचं वर्णन याच्या या पाठामध्ये आलेलं आहे. फक्त हे वर्णन वा-, करताना या ठिकाणी पिक्चरचा वापर केलेला आहे आणि त्या पिक्चरच्या इथे आपल्याला ते शब्द घालून वाचन करायचं आहे. मी अत्यंत सावकाशीने हे वाचन घेतलेलं आहे. पाठाची ऍक्टिव्हिटीज ती आहे, look, listen and repeat. Okay, आता मी एकदा वाचतीये, माझ्या पाठोपाठ तुम्ही सुद्धा हा व्हिडिओ पाहत पाहत वाचनाचा सराव करायचा आहे. आता मी अजून एकदा तुमच्यासाठी न थांबता कंटिन्युअस वाचन करणार आहे. Okay, ready? चला पहिल्यापासून अगदी सावकाश वाचणार आहे मी, गडबड करणार नाहीये. उच्चार नीट लक्षात घ्या. I am drawing and my friends are looking at my picture. They see the sun, the moon, the stars and the clouds in the sky. The peacock is dancing near the tree. The sparrow is sitting in between the crow and the parrot. The cow and the deer are grazing in the meadow. The monkey is sitting up there on a branch of the tree. The squirrel is also sitting on a branch of the tree. इथं तुम्ही ट्री स्पेलिंग लिहिलेलं असणार आहे याची मला खात्री आहे. ओके, आलं तुमच्या लक्षात? तुम्ही सुद्धा वाचनाचा सतत सराव कराल तेव्हा तुम्ही एकदम फास्ट हे वाचन करू शकाल. I hope all of you understand this lesson and enjoy a lot. Okay, bye bye. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन पाठासह. धन्यवाद. ओके स्टुडंट्स, मग कसा काय वाटला हा तुम्हाला व्हिडिओ? कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला नक्की रिप्लाय करा, लाईक करा. Okay, bye bye.